ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.
आता थोडासा एक दादाजी प्रश्न असा आहे की आज जे थोडे स्थिर वगैरे झालेले असे आपल्या भक्तीतले साधक आहेत त्यांच्या दृष्टीने थोडासा एक प्रश्न मी असा विचारतो की जे तो कॉल भक्तीत म्हणजे नवीन आम म्हणजे या भक्तीत नवीन आलेले, पूर्वीची समजा ज्यांची भक्ती असेल किंवा ते वेगवेगळ्या देवदेवतांची काहीतरी आपल्या श्रद्धेने काही गोष्टी करत असतील, तर आपल्या याच्यामध्ये सुद्धा ते म्हटलं की ती भक्ती करत होतास म्हणून तू या ठिकाणी आलास, म्हणजे त्या नवीन येणाऱ्या ह्या भक्तीमध्ये येणाऱ्या भक्तांना त्या भक्तांनी म्हणजे आज जे थोडे थोडे स्थिर झालेले भक्त आहेत त्यांनी त्यांना स्तोत्र वगैरे द्यावं का की देऊ नये, अशा संदर्भात असेल तर थोडंसं ते मार्गदर्शन करावं आपण.
मी असं पाहिलंय की लोक जे बाकीच्या स्तोत्र देतात ते कशाला, बरेचसे लोक की आपल्याला मोठं म्हणावं की आपण त्याला काहीतरी मदत करायची भावना होते, हे चुकीचं आहे. तुम्हाला जर वाटतं खरोखर एकाची माणूस स्तुती सोडावी तर त्याला म्हणावं हे नामस्मरण कर, आणि त्यांना नामस्मरण केलं की मग त्याचा पौर्णिमेला कुठे तुझं सत्संग तिथं बोलावं आणि मग त्या स्तुती. लोक ताबडतोब स्तोत्र देतात, त्यावेळी ते पैसे घेत नाहीत काय नाही, आणि ते लोक नंतर ते स्तोत्राशी गटाळत मिळाले येतो का तर, आणि मग त्या लोकांना त्रास होतो. आणि लोकांना सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा देता तेव्हा तुमच्यातलं कमी होतं. दादाजी सांगत तुम्ही जेव्हा दुसऱ्याला नमस्कार करता त्यावेळी तुमचं पुण्य जातं. दादांची जी तुमचं ताकद आहे तुम्ही काय किंमत होतं, तुम्ही दुसऱ्या कोणत्या एका साधूला नमस्कार ते जातं. मग नवीन जुन्या भक्तांना हे सांगायचं आहे, तुम्हाला वाटतं कोणाबद्दल करुणा येते काय येते त्याला बोलवा, हे करा आणि मग हा मंत्र तू जप आणि लिहून काढ, आणि मग जी पौर्णिमेला ये, लक्षात ठेवा, पौर्णिमेला आला तर ते नाही तर तो पौर्णिमेला आला नाही तर त्याचे भाग्य नाही म्हणून समजायचं, पुढे पडू नये त्याच्या. हा सगळा अनुभव मी घेतलेला आहे.
दुसरा एक प्रश्न असा की आपल्या आज म्हणजे सद्गुरूंच्या भक्तीमध्ये आपल्याकडे क्रमाक्रमाने काही हे मिळालेलं आहे, म्हणजे एक पहिलं म्हणजे स्तोत्र मिळालं, त्यानंतर तीर्थप्रसाद मिळालं, त्यानंतर महात्म्य मिळालं आणि आता तर अमृत वचनं मिळाली. अशा प्रकारची जी हे मिळाली ही म्हणजे सर्वसामान्यांसाठी, जसं आता आपण एखाद्या याच्यामध्ये गेलं की ती देवीची पु वगैरे अशी आरतीची किंवा त्यांच्या क कथांची वगैरे पुस्तकं आपल्या एखाद्या त्या दुकानामध्ये वगैरे मिळतात. अशा प्रकारे ती म्हणजे लोकांना उपलब्ध करून द्यावीत का?
हरकत नाही, पण लोकांना लक्षात ठेवा, माझं म्हणणं आहे, तुम्ही जेव्हा आरतीच्या वेळेला किंवा पौर्णिमेच्या वेळेला बाजारात जो गेले तर तुमच्या शरीरात कुठलं पुस्तक ठेवले असते, त्यामुळे त्या पुस्तकाची किंमत कमी होणार. तुम्हाला जर त्या पुस्तकाला आध्यात्मिक पाहिजे असेल आणि त्या पुस्तकात तर खरोखर त्याला काय ते आध्यात्मिक पॉवर यायला पाहिजे असेल तर सद्गुरूंच्याच आरतीच्या वेळेस द्यावं, नाहीतर मग त्या बाजाराची किंमत येईल, मग ते लोक कुठे प- प्रथा करा, हे करा, बघा तो.
म्हणजे दादाजी की आता आपण म्हणाला की त्या दृष्टीने जर विचार केला तर आम्ही साधकांनी इतर यांना कोणाला नमस्कार करू नये. जर जर समजा
नमस्कार नाही, असा नमस्कार करायला हरकत नाही, पण पदस्पर्श करणं हे चूक आहे.
हां. हां, म्हणजे आपण आता कधी काही वेळा कसं करता की आपण एखाद्या या व्यक्तीकडे जा, त्या त्या व्यक्तीकडे जा, ती फार मोठी आहे वगैरे
नमू दे, वाकून नमस्कार करा, वाकून नमस्कार करा,
त्यावेळेला हां, फक्त त्याला त्यांच्या पायाला हा वगैरे हात लावू नये असं अच्छा, हां, ठीक.
काही होतं असं मला वाटतं.
अ, दुसरं जर एक असा प्रश्न आहे की अंधश्रद्धा आणि श्रद्धा यामध्ये नेमका हे काय, म्हणजे त्याच्यातलं नेमकं हे काय?
खरं सांगायचं, श्रद्धा म्हणताय आपण म्हणतो डोळे झाकून तुम्ही श्रद्धा ठेवा, कळलं का? आता काय होतं, माझी गोष्ट सांगू ना, आम्ही आमची श्रद्धा दासी ठेवत लोक म्हणतात, जाओ हे पण साधू आहेत काय, यांचे कपडे बघा काय असे साधूचे कपडे ही, आणि म्हणजे तुमची अंधश्रद्धा आहे. आमची म्हटलं आमची अंधश्रद्धा आहे, आम्ही त्यांचा विश्वास ठेवा, आम्हाला ते म्हणून मला स्वतःला श्रद्धा आणि अंधश्रद्धामध्ये डिफरन्स कळत नाही. श्रद्धा हीच अंध असते मुळी. तिथं डोळे विचारायचे डोळे एकदा तुमच्या मनाला पटलं म्हणून दादा तुमच्या स्तोत्रात पहिल्यांदाच सांगितलंय, एकदा त्याचे अनन्य साधन वाक्य हे कळलं की त्यांच्या श्रद्धा ठेवायची. काही हो, हे कुठले काय, हे खरं काय गेलं. आणि ही श्रद्धा फक्त एकीच ठेवायची. जसं तुमचे पैसे हे बँकेत ठेवतात, चांगल्या बँकेत, तशी श्रद्धा फक्त एकेच सद्गुरू ठेवायची.
म्हणजे त्याचा नेमका आम्ही अर्थ असा घ्यायचा की श्रद्धा ही अंध असू शकत नाही असं त्याचा
म्हणजे श्रद्धा ही श्रद्धाच, आई वाईट असू शकते का? माझ्या मते मी आता मला खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला हसू येईल, कोणाच्या आईला मी उद्धार केला असं नाही, पण प्रत्येकाला आई चांगलीच असणार.
तसे श्रद्धा ही श्रद्धाच. हा विश्वास होता की आ बरं या माणसाचा विश्वास ठेवता जर जपुना हे कबूल आहे. हा तो असा आहे ना, तो तो काय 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 कप श्रद्धा एकदा मला पटलं, एकदा मला, कारण ही श्रद्धा ही अनेक जन्मीची असते. विश्वास हा व्यवहारातला आहे. श्रद्धा ही अनेक जन्मीची असते. तुमच्या वडिलांवर श्रद्धा ठेवता तुम्ही कधी काही बाकी बघितलं ते वडील कशावर म्हटलं तर कोण सांगतं? श्रद्धा. तो श्रद्धा ही अंध असू शकत नाही, अंधश्रद्धा ते लावूही नाही.
हां, तर अ, दादाजी, अ, मला एक कसं म्हणायचं आहे की अ, भक्त वृंद आहेत, तर ते एका दिवशी आपल्याला असा प्रश्न, माझ्या घरात अमुक प्रॉब्लेम आला किंवा माझ्या मूल खूप आजारी आहे किंवा अं, तुमचं माझ्या घरात आईला बरं नाही आहे किंवा इतर मोठा काहीतरी येतं, तर त्यावेळी आपण अ, असं सांगता की अ, जा तू स्तोत्र वाच कर किंवा ते अं, पाच वेळा वाच कर, चार अशा प्रकारे सांगता. मग अशा प्रकारे जेव्हा समजा आम्ही हे कर किंवा मग डॉक्टरकडे जाऊच नकोस असं, अ, मग त्यावेळेला
त्यावेळी दादाजी काय सांगतात, अत्यंत पहिल्यापासून जर केलं तर काही होतच नाही वाईट, पण शेवटी दवा आणि दुवा. जर तुम्ही ते पाचदा स्तोत्र वाचतात की तो डॉक्टरचा दवा दवा नाही तो लागू पडतो. तुम्ही जर ते पाचदा स्तोत्र वाचायला सुरुवात केली की त्यावेळेला समजा आघाडी मिळत नाही, बस तत्वाचे तिकीट मिळणार. तुम्ही व्यवहार सोडू नका, पण तुमचं भक्ती सोडता का? तुमच्या घरात संकट आले, कुठं काहीतरी त्यांनी चूक झाली हे आपल्याला कळत नाही, पण ती चूक झाल्यामुळे ते होतच आणि येणारच. सांगा.
अ, अ, दादाजी, एक अ, आपली जी आपण अ, सद्गुरूंची रोज पूजा अर्चा अशा प्रकारे करतो, पूजा करतो, अ, स्तोत्र वाचन करतो, आरत्या करतो वगैरे, मग असं त्याला कुठेतरी एखादं बंधन वगैरे आहे किंवा काय, कसं अशा प्रकारे थोडंसं त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलं किंवा ते मग किती वेळा वाचावं, केव्हा वाचावं?
माझं असं म्हणणं आहे की तुमच्या आईवर तुम्ही प्रेम करता त्याला वेळ नाही, पण सकाळी उठला जसं आई नमस्कार, रात्री झोपताना आई सांगता आई मी झोपतो, तसंच सकाळी उठल्यावर पहिल्यांदा दादांचं स्तोत्र नमस्कार. पूजा करायची ते घरच्या लोकांना तेवढा वेळ नको नसतो लोकांना, कळलं? बरं तुम्हाला सांगितलं पूजेची फुलंही मिळत नाहीत आणि पूजा तो सा आरती करणं हे करणं ते जमत. म्हणून सांगतो सकाळी स्तोत्र, दादा नमस्कार, आरती, आणि फार तर दोन फुलं व्हायची, रात्री स्तोत्र आरती.
रात्री तो तुम्ही ठराविक वेळ, कारण ठराविक वेळ तुम्ही देखील आगगाडी स्टेशनवर ठराविक वेळेस येतात, तर ती जी शक्ती आहे ती ती ठराविक वेळेस येणार. नाही तर केव्हाही केलं केव्हाही केलं तर तुम्ही सारखं मन नामस्मरण करा. पण एक आरती करायचं हे करायचं तर सकाळी साडेसहाला या घरबा साडेसहा किंवा साडेसात किंवा सकाळी उठल्यावर पहिल्यांदा तुम्ही हातपाय धुते तरीच आहे, पण पहिल्यांदा ते करा, नंतर फिरायचं सगळं करा. तसं हे घर सद्गुरूच आहे, ही तुमची भावना पाहिजे. मग त्या पूजेला आज गुलाबाचं फुल घालू का, मग गुलाबाचं फुल का, तांबड्या गुलाबाचं फुल का, निळ्या गुलाबाचं फुल का, आज फुलं मिळालीत, अरे अरे काहीतरी वाईट झालं, परत मला ही मिळाली फुलं ते घाला, श्रद्धाभावाशी सोनं घाला, बस.
दुसरी एक म्हणजे नवीन भक्त असतात, त्यांना कुठल्याही गोष्टीचा म्हणजे लगेचच काहीतरी त्याचा परिणाम झालेला असला पाहिजे अशा प्रकारचं वाटत असतं. त्यामध्ये जादा जादा करून आरोग्यविषयक, मुलं होण्याच्या संदर्भात किंवा एखादा आपल्याला नोकरी मिळण्यासंदर्भात किंवा एखादे म्हणजे कौटुंबिक गोष्टीसाठी अशा प्रकारे त्याला वाटत असतं. तर त्यावेळेला त्यांच्यासाठी आपण काय संदेश द्याल?
ते त्यांना जे वाटत असतं म्हणूनच ते भक्त येतात. त्यांची पाप आता क्षय व्हायला होतात म्हणून ते भक्ती येतात. पाप वाढत असलं तर त्याला भक्ती सुचणार नाही, तर ते पाप हळूहळू कमी होणार. काही लोकांची काय पुरुष भक्ती असेल काय असेल, लोकांना ताबडतोब रिफ्रेश रिझल्ट मिळणार. काही लोकांना बरेच दिवस मिळत नाहीत, कारण ते तेवढं मन तेवढं दादांकडे लागावं लागतं. तर त्याला काही उपाय नाही. आम्ही कोणालाही सांगत नाही की ताबडतोब होईल, पण दोन चार पौर्णिमात होणार, पाच सहा पौर्णिमात होते, आणि अगदीच किती मग असे आपली चूक होईल, पण काही दिवस लागते. या सौदा नशिबातच म्हणून नसेल तर काय बोलता सांगते, पण काहीतरी होणार. पण ते ताबडतोब अपेक्षा करू नका, मुळीच करू नका. वास्तविक अपेक्षाच करायची नाही. मला होत नाही कमवू दे, मी दादांकडे येणार, मग दादांची इच्छा असेल तर मग ते मुलाला पाठवणार. हे लक्षात ठेवा, सगळं दादांच्या इच्छेवर सोडणार. आणि वेळेचे बंधन तुम्हाला आहे, दादाच्या वेळेचे बंधन नाही, कारण तो त्रिकालचा मालक आहे. आज आणि उद्या तुम्हाला, त्यांना का आजचं युग आणि त्रेतायुग कलियुग सगळं सारखं आहे. तर दादा दादाने दिलेच. सद्गुणालाच भक्तीचं बंधन असतं, श्रेष्ठालाच भक्तीचं बंधन असतं, सद्गुणा कोणाचंही बंधन नसतं. तर तुम्ही सद्गुण बंधन टाकू नका. प्रेमाने तुम्हाला काही म्हणणार, पण प्रेमानं प्रेमानं बंधन टाकू नका टाकू.
म्हणजे आपल्या अष्टक जे आहे ते मंजूर तिथं तेची घडे स्वीकार करण्यास शक्तिले, हाच त्याच्यातला त्याच्यातला अर्थ निघतो आणि तो त्यांनी सर्वांनी स्वीकारावा असं आपलं त्या दृष्टीने सांगणं आहे किंवा तो त्या दृष्टीने आपला संदेश आहे.
ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.